हमें राइट में जाना है.
प्रतापराव जाधव.
हे काय इकडे
सर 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 थोडक्यात सर, कोर्टाने आदेश निर्णय दिले त्याचं पालन आता त्या पद्धतीने करावं.
काय करतो ते?
मात्र काही आंदोलक जे आहेत ते वाशी ठिकाणी रवाना होते, मात्र काहींना अजून आदेश पालन करत नाही.
नाही, आपण पाहिला असेल, मी आता टी व्हीवरती आता एक दोन मिनिटापूर्वीच पाहिलं, उपसमितीचे अध्यक्ष विखे पाटील साहेब आणि आदरणीय शिवेंद्रराजे भोसले साहेब हे जरांगे पाटील साहेबांची भेट घ्यायला त्या ठिकाणी जात आहे, त्यांच्यासोबत चर्चा करणार आहेत आणि निश्चित त्या चर्चेनंतर जरांगे साहेब आदेश देतील कार्यकर्त्यांना.
तुझा बूम खाली घे ना माझ्या.
सर, उपमुख्यमंत्र्यांची भेट घेतलेली आहे, याबाबत काही चर्चा झालेली आहे का?
नाही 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 काही नाही. मी फक्त इथे आज मुंबईला एक माझं काम होतं, मीटिंग होती थोडी, ती केली आणि इकडे ठाण्याला आमचे संजय मोरे साहेबांच्या गणपतीला भेट द्यायला त्या ठिकाणी आलेलो आहे आणि मी आपला संजय सोनार आणि संजय मोरे साहेब दोघांच्याही याच्यासाठी मी जाणार आहे. ठीक आहे, ठीक आहे, बाकी काय चला.
सर, हिंदी में जानना चाहेंगे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, जरांगे जी के आंदोलन के स- स- इसके लिए कोर्ट ने आदेश दिया है, उसके बावजूद भी अभी तक आंदोलन जो है वो वहीं पे रुके हुए हैं.
नहीं, मैंने अभी अपने माध्यमों के माध्यम से मैंने अभी टीवी पे देखा कि मराठा आरक्षण के बारे में जो हमारे राज्य सरकार ने, हमारे मुख्यमंत्री, उप मुख्यमंत्री ने जो एक उपसमिति उसके लिए गठित की थी, तो उप, उप समिति के अध्यक्ष सम्माननीय विखे पाटिल साहब और सम्माननीय शिवेंद्र राजे भोसले साहब ये जरांगे पाटिल साहब की मुलाकात करने के लिए जाने वाले हैं. उनमें चर्चा होंगी, जो भी दोनों में चर्चा होंगी उसके बाद में निश्चित रूप से जो भी है वो अच्छा हो जाएगा.
सर, उप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जी से मुलाकात की है, किस तरह से बातचीत हुई है?
नहीं, अभी हमारे माननीय उप मुख्यमंत्री साहब हमारे पक्ष के मुख्य नेता भी है. पिछले कुछ दिनों से गणपति के टाइम में मुझे मेरी उनके यहाँ मुलाकात नहीं हो सकी. आज थाना में हमारे शिवसेना के सचिव संजय मोरे साहब, हमारे बुल्ढाना में बार बार सभी चुनाव जो देखते हैं हमारे संजय मोरे साहब, इनके गण संजय सोनार साहब, इनके भी गणपति को मुझे दर्शन लेने के लिए जाना था, इसीलिए मैं थाना में आया था, तो मैं हमारे नेता से मिलके जा रहा हूँ.
तर परवानगी नसून देखील आंदोलक ठाम आहे, जाणार नाही. परवानगी नसून देखील आंदोलक अशा प्रकारे मुंबईमध्ये ठाम आहे. मुंबईकरांना हा माझा फुटा फटका बसत आहे, त्यामुळे नक्कीच कुठेतरी नाराजी देखील अनेक लोकांनी दाखवली आहे.
नाही नाही, हे हे बघा, दोन्ही बाजू त्या ठिकाणी आहेत, पण उपसमितीचे मी तुम्हाला सांगितलं की अध्यक्ष विखे पाटील साहेब आणि सदस्य शिवेंद्र राजे भोसले साहेब हे जरांगे पाटील साहेबांशी चर्चा करायला आता जात आहे. थोड्याच वेळात त्याचा रिझल्ट आपल्याला कळेल.
विरोधकांचं म्हणणं आहे, आम्ही तयार आहे त्या चर्चेला, मग आता शं- शंभर टक्के पण द्या, असं त्यांचं विरोधकांचं म्हणणं आहे.
ठीक आहे ना, आता ते आता तिकडे तिकडे उपसमितीच्या बैठका आपण पाहतो, दररोज दिवसातून दोन दोन तीन तीन बैठका चालू आहे, विचारविनिमय चालू आहे.
का थांबतले?
त्याच्यातून जे काही चर्चेत त्यांच्या झालेलं असेल ते त्यांचं ते सगळं जरांगे पाटलासोबत ते चर्चा करतील.
तर राज्य केंद्रावर ढकलतं, केंद्र राज्यावरती ढकलतं, म्हणजे कुठेतरी अ, घोंगडं भिजत ठेवलेलं आहे.
नाही नाही बघा, सध्या जो हा विषय चालू आहे इथे केंद्राचा सध्या संबंध नाही, हा राज्याचाच विषय सध्या चाललेला आहे. राज्याचा जर कुठला प्रस्ताव ज्यावेळेस केंद्राकडे जातो त्यावेळेस केंद्राचा विषय सुरू होतो. सध्या हे जे मराठा आरक्षणाचा विषय तुम्हीच माध्यमातून दाखवता की सगळ्या असतील, जरांगे पाटील साहेबांच्याही ज्या मागण्या आहेत त्या राज्य सरकारकडे.
सर, संजय राऊतांचं म्हणणं आहे की ब्रेबॉर्न स्टेडियमला त्यांना जागा द्यावी, तिथे आंदोलन करावं आणि लोकांची गैरसोय होणार नाही आंदोलकांची.
हे बघा, संजय राऊताच्या सल्ल्यामुळंच उद्धव ठाकरे सत्तेवरून घरी गेलेले आणि म्हणून असे कुठलेही सल्ले देण्याचं काम संजय राऊत त्या ठिकाणी करतात. सरकारला तेवढं कळतं, कोर्टाचे जे निर्देश असतील, जे काही सगळ्यांच्या हिताचं असेल ते निर्णय आमचं Maharashtra सरकार माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, अजितदादा घेतील. चला,
साहेब, थोड्या वेळापूर्वीच जरांगे पाटलांची जी आहे मुलाखत आत्ताच मंत्रिमंडळातील म्हणजे उपसमितीने घेतलेली आहे. अनेक मुद्दे जे आहेत ते जरांगे पाटलांनी स्वतः मान्य देखील दिलेला आहे. कसं बघताय?
हे बघा, सुरुवातीपासून सुरुवातीच्या काळामध्ये आमचे मुख्य नेते मुख्यमंत्री असता एकनाथराव शिंदे साहेबांनी सुद्धा हा प्रश्न मार्गी लावलेला होता. त्यानंतर काही प्रश्न घेऊन पुन्हा आंदोलन या ठिकाणी जरांगे पाटील साहेबांनी मुंबईमध्ये आझाद मैदानावर केलं. सरकार या Marathi स मराठा समाजाच्या मागण्यासाठी पहिल्यापासूनही सकारात्मक होतं, पण सगळ्या कायदेशीर बाबी तपासणं, त्या सगळ्या कार्यान्वित करणं याला थोडा वेळ लागतो आणि म्हणून थोडा वेळ या ठिकाणी जरी लागला असेल तर मला वाटते आज जो जी आरचा प्रस्ताव माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, अजितदादा यांच्या मार्गदर्शनाखाली आदरणीय विखे पाटील अध्यक्ष असलेल्या उपसमितीनं की ज्यामध्ये सदस्य म्हणून आमचे उदयजी सामंत असतील, आपले साताऱ्याचे आमदार शिवेंद्र राजे भोसले असतील, राष्ट्रवादीचे सुद्धा मंत्री त्याच्यामध्ये होते, या सगळ्यांनी एक चांगला निर्णय उपसमितीनं मंत्रिमंडळामध्ये त्या ठिकाणी घेतला. आणि मी शेवटच्या बातमीचा पाहिला नाही, आपण सोबतच होतो, पण मला वाटते त्या सगळ्या जी आरच्या मागण्या तत्वतः जरांगे साहेबांनी त्या ठिकाणी मान्य केलेल्या दिसतात.
आज या ठिकाणी ठाण्यामध्ये शिवचैतन्य मंडळ ठाणे या ठिकाणी आमच्या शिवसेना पक्षाचे सचिव सन्माननीय संजय मोरे साहेब, त्यांचे सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, महिला आघाडीचे आमच्या सर्व भगिनी या समोर गेल्या चोपन्न वर्षापासून या शिवचैतन्य गणेश मंडळाच्या वतीनं मोठ्या उत्साहात हा दहा दिवसाचा गणपती उत्सव या ठिकाणी साजरा करतात. खरं म्हणजे आज या ठिकाणी येऊन गणपती दर्शन घेण्याचा योग या ठिकाणी आला. आज त्या दर्शनासाठीच मुद्दाम आज या ठिकाणी आलो होतो आणि त्यासोबतच आमच्या पक्षाचे मुख्य नेते आदरणीय शिंदेसाहेब यांचीसुद्धा आज या ठिकाणी सदिच्छा भेट आम्ही घेतली. आमच्या सोनार साहेबांच्या गणपतीलासुद्धा आम्ही घर घरच्या गणपतीलासुद्धा भेट दिली आणि म्हणून ठाण्यातल्या या सगळ्या मंडळीचे अतिशय आमच्याशी चांगले संबंध आहेत. आमच्या राजकीय जीवनामध्ये, आमच्या अनेक निवडणुकामध्ये ही सगळी मंडळी अगदी एप्रिल महिन्यामध्ये आमची निवडणूक असली तरी बुलढाण्यासारख्या पंचेचाळीस सेहेचाळीस डिग्री टेम्परेचरमध्ये त्या ठिकाणी सातत्यानं आम्हाला विजयी करण्यासाठी मेहनत घेण्यासाठी येतात. आणि म्हणून आज एक खरोखर चांगलं शिवचैतन्य मंडळाचं गणपतीचं दर्शन आम्हाला या ठिकाणी लाभलं आणि मोरे साहेबांचा आग्रह होता, त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो.